शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपली असून राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांचे किती बळी गेल्यावर सरकारला जाग येणार? सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे किती बळी गेल्यावर सरकारला जाग येणार असा सवाल रविकांत तुपकर यांनी उपस्थित केला असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची जोरदार मागणी करण्यामध्ये येत आहे. सध्या स्थितीला आता रविकांत तुपकर आक्रमक झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीएम किसानचा वीसवा आणि एकवीसवा हप्ता या महिन्यामध्ये येण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसानचे आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता वीसवा आणि एकवीसवा हप्ता या महिन्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मोठी बातमी, एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस पीक विमा जमा होणार, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होण्यास सुरुवात होणार आहे. राज्यामध्ये पुढील तीन दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये जोर राहणार. तसेच ओडिसा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत असल्याचा हवामान अंदाज राज्यातील हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. सोनं पिकू म्हटलं पण हातात माती, कांद्यानं घरात साडेसाती, आठ दिवसांमध्ये दर कोसळले, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले, खर्चही वसूल होईना, सध्याचे चित्र, दरामध्ये घसरण कायम. औरंग्याच्या कबरीला दुर्दैवाने संरक्षण देतोय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. लाडकी बहिणीमुळे महिलांच्या हाती पंचेचाळीस हजार कोटी रुपये, योजना बंद होणार नाही, मात्र नवीन नियमावली लावणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे संकेत. मोठी बातमी, पीक विम्याचे दोन हजार एकशे साठ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, राज्य सरकार दोन दिवसांमध्ये देणार हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तब्बल एकवीसशे साठ कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. फार्मर I डीच्या नोंदणीमध्ये पुणे तिसरे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे.
तेराशे क्विंटल सोयाबीनच्या खोट्या नोंदी, अकोला जिल्ह्यामध्ये नाफेडच्या सोयाबीन खरेदीला फुटले पाय, पोलिसांमध्ये देखील तक्रार. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता राज्यातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. यामध्ये आता धुळे, नंदुरबार, पुणे आणि सांगली जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तसेच पुढील जिल्ह्यांचे देखील नाव सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. विदर्भामध्ये गारपिटीचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर कमाल तापमान चाळीशी पार असल्यामुळे उन्हाच्या झळा असह्य ठरत आहेत. यातच आता पावसाला पोषक हवामान झाले असून विदर्भामध्ये गारपिटीचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. मोठी बातमी. केंद्राकडून अनुदान हिस्सा मिळण्याचा मार्ग मोकळा, अट पूर्ण केल्याने थकीत अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र व राज्याच्या विविध योजनांमधून अनुदान दिले जाते. त्यामध्ये केंद्राचा वाटा हा साठ टक्के तर राज्याचा हिस्सा चाळीस टक्के असतो. यामध्ये आता केंद्राकडून अनुदान हिस्सा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून अट पूर्ण केल्याने थकीत अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. थकीत अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. क्विंटल मागे नऊशे पन्नास रुपयांवर घसरण, केंद्राचा हस्तक्षेप व धोरणे कारणीभूत, कांदा उत्पादकांच्या कष्टांना सुरुंग. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्राच्या हस्तक्षेप व धोरणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीएम किसानची लिंक डाउनलोड न करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पीएम किसान लिस्ट एपीके किंवा पीएम किसान ईपीके या संदेशाची लिंक उघडताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात असलेली रक्कम गायब होत आहे, अशी माहिती सध्या मिळाली असून शेतकऱ्यांनी अज्ञात एपीके फाईल किंवा लिंक डाउनलोड करू नये असे आवाहन सध्या शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. कारण की पीएम किसानची लिंक डाउनलोड करताच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील रक्कम ही गायब होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही लिंक डाउनलोड न, न करण्याचे आवाहन सध्या राज्य सरकारकडून करण्यामध्ये येत आहे. ऊस उत्पादकांना एकरकमी एफ आर पी, मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी शासन कटिबद्ध असून कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यामध्ये येणार आहे.
मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा असा निर्णय झाला असून आता एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच पुढील जिल्ह्यांचे देखील नावे सांगणार आहे, फक्त त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तणांमुळे सत्तर हजार कोटींचे पीक नुकसान, तण संशोधन केंद्राच्या अभ्यासामध्ये धक्कादायक वास्तव्य. सध्या जर पाहायला गेलं तर आता तणांमुळे राज्यातील सत्तर हजार कोटींचे पीक नुकसान हे झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तण संशोधन केंद्राच्या अभ्यासामध्ये हे धक्कादायक वास्तव्य समोर आले आहे. कोणत्याही बहिणीचे पैसे परत घेणार नाही, अजित पवार यांची माहिती. लाडकी बहीण योजना दुरुस्त करणार, अजित पवार यांची अधिवेशनामध्ये घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती होणार आहे. कांदा दरामध्ये क्विंटलला नऊशे पन्नास रुपयापर्यंत घसरण, उत्पादकांच्या कष्टाला केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा सुरुंग. कांदा निर्यात शुल्क देखील रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र. अडीच कोटी महिलांच्या खात्यावरती मार्च महिन्याचा हप्ता जमा. सध्या जर पाहायला गेलं तर जागतिक महिला दिनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्याचे अनुदान हस्तांतरित करण्यामध्ये आले आहे. महिला दिनी अडीच कोटी महिलांच्या बँक खात्यावरती अनुदान हस्तांतरित करण्यामध्ये आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अडीच कोटी लाडक्या बहिणींना थेट लाभ मिळाला आहे. वंचित शेतकऱ्यांना पीएम किसानचे थकबाकी हप्ते मिळणार, कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. तसेच शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर पीएम किसान योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आव्हान केले जात आहे, जेणेकरून लाभ मिळेल. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी समोर येत आहे. यामध्ये आता धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर आता बुलढाणा देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. तसेच पुढील जिल्ह्यांचे देखील नावे मी सांगणार आहे, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. महत्त्वाची बातमी, खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याला आहे कमी दर, हरभरा खरेदी आधारभूत केंद्राच्या माध्यमातून करा, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याला कमी दर असल्यामुळे हरभरा खरेदी आधारभूत केंद्राच्या माध्यमातून करा असे आव्हान सध्या शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. खुल्या बाजारामध्ये हरभऱ्याला कमी दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आधारभूत केंद्राच्या माध्यमातूनच ख-, खरेदी विक्री करावी.
पंधरा मार्चपर्यंत नोंदणी केलेला सर्व कापूस सरकार खरेदी करणार, पणन मंत्री रावल यांची विधानसभेमध्ये माहिती. शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर पंधरा मार्चपर्यंत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. बोगस खते, बियाणे व लिंकिंग विरोधात कारवाई करा, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया कृषी विभागाच्या आढावा बैठकीमध्ये दिल्या सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर बोगस खते तसेच बियाणे आणि लिंकिंग विरोधामध्ये कारवाई करण्याचे निर्देश देण्यामध्ये आलेले आहेत. कृषी विभागाच्या आढावा बैठकीमध्ये या सूचना अधिकाऱ्यांना देण्यामध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. एफ आर पी एकरकमीच मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश, राज्य सरकारचा आदेश रद्द. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा आदेश रद्द झाला असून मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश असून आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आगामी मान्सून हंगामामध्ये पाऊस चांगला बरसणार अपेक्षा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता आगामी मान्सून हंगामामध्ये पाऊस चांगला बरसणार असल्याचा मोठा अंदाज सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, एकतीस मार्च पूर्वी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार, राज्य सरकारचा मोठा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील पात्र असणाऱ्या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. एकतीस एकतीस मार्च पूर्वी रक्कम आता खात्यावरती येणार. शेवग्याच्या दरामध्ये मोठी घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेवग्याच्या दरामध्ये घसरण होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.